बघा, एक घड्याळ शेकडा 25 रुपये नफ्याने विकले. जर विक्री किमतीपेक्षा 30 रुपये अधिक किमतीने विकले असते तर शेकडा 40 रुपये नफा झाला असता. तर त्या घड्याळची मूळ किंमत किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी होता आलं सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न नित्य अभ्यासता येतील. हा प्रश्न कसा सोडवायचा? घड्याळ शेकडा 25 रुपये नफ्यानं विकलं, जर का विक्री किमतीपेक्षा 30 रुपये अधिक किमतीनं विकला असतं तर होणारा नफा शेकडा 40 असता. तर त्या घड्याळची मूळ किंमत विचारली. प्रश्न सोडवायचा कसा? शेकडा 40 नफा झाला असता अधिक 30 रुपये जर घेतले असते तर, लक्षात घ्या, लक्ष द्या. मग आता पूर्वीचा होणारा जो नफा आहे तो आहे शेकडा 25. हे 40% वजा 25% ही वजाबाकी करा लेकरांनो, ही वजाबाकी 15%. याचा अर्थ अतिरिक्त मिळणारा जो 15% जो नफा आहे तो नफा म्हणजे हे 30 रुपये. विक्री किमतीपेक्षा जर 30 रुपये अधिक किमतीनं घड्याळ विकलं असतं तर होणारा शेकडा नफा 40 असता असं गणित म्हणते. म्हणून या शेकडा 40 मधून पूर्वीचा नफा शेकडा 25 वजा करा. नफ्याच्या टक्केवारीतील फरक 15%, हा नफ्याच्या टक्केवारीतील 15% फरक म्हणजेच हे 30 रुपये. लक्षात घ्या. आता पुढे चला, उत्तरापर्यंत पावलं टाकायचे कसे? हे 15% लक्षात घ्या, हा 15% नफा म्हणजेच हे 30 रुपये होत. गोष्ट लक्षात घ्या. आता या 15%ची मांडणी व्यवहारी अपूर्णांकात 15/100 अशी करतात. 5 तिरी 15, 5 20 100, याचा अर्थ 3 छेदस्थानी 20 असा हा भाग गेला. हे 3 म्हणजे काय तर लेकरांनो नफ्याचं गुणोत्तर.
नफा असो किंवा तोटा हा होत असतो खरेदीवर. हे 20 म्हणजे काय तर खरेदीचं गुणोत्तर. त्या घड्याळाची मूळ किंमत विचारली. इथं प्रश्न असा करा, इथं भाग मांडा आणि इथं रक्कम मांडा. लक्ष द्या, हे 15% नफ्याची टक्केवारी म्हणजे हे 30 रुपये आहे लेकरांनो, लक्ष द्या. मग हे 30 रुपये म्हणजे हे नफ्याचं गुणोत्तर 3 आहे, गोष्टी लक्षात. यातील नफ्याचं गुणोत्तर 3, लक्ष द्या. आणि हे 20 म्हणजे खरेदीचं गुणोत्तर. 15% हा जो नफा आहे म्हणजे हे 3 आहेत, लक्ष द्या. नफ्याच्या टक्केवारीतील हा फरक 15% म्हणजे हे 3, हे 3 म्हणजे जर का हे 30 आहेत तर खरेदीचं गुणोत्तर 20 आहे लेकरांनो. तर खरेदीचं गुणोत्तर 20 म्हणजे खरेदी अर्थात त्या घड्याळाची मूळ किंमत किती असा प्रश्न मनाशी करत असताना त्रिराशिक पद्धतीने ही सोडवण करा. 20चा गुणाकार 30 सोबत, छेदस्थानी 3 आणि हा प्रश्न समोर, हे तुमच्या उत्तराकडे पावलं, लक्ष द्या. म्हणजे हा भाग गेला सर 10 न, अर्थात 20 गुणिला 10 अर्थात 200 रुपये. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. घड्याळाची मूळ किंमत किती? 200 रुपये. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न दररोज नित्य अभ्यासता येतील. ओके, वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.